C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
वीरांगना राणी दुर्गावती जनजाती सामाजिक संस्था नागपूर यांच्या वतीने आयोजित माहेश्वरी भवन नागपूर येथे राणी दुर्गावती यांच्या पाचशे एकवा पंचशताब्दी जयंती सोहळा मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष नागपूर नगरीचे संस्थापक गोंडराजे बख्त बुलंद शहा यांचे चौदावे वंशज मान्य श्री वीरेंद्रजी शहा अध्यक्ष म्हणून, तर प्रमुख वक्ते म्हणून मान्य श्री विनायकजी देशपांडे दिल्ली तथा श्री सुनीलजी किटकुरे नागपूर प्रामुख्याने उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्ते श्री गोविंदजी शेंडे, श्री गोल्डीजी तुला, श्री प्रशांतजी तित्रे नागपूर तसेच संस्थेचे अध्यक्ष श्री विनोदजी मनसाराम तथा जनजातीय गटनेते तसंच जनजातीय परिवारातून साडेतीनशेच्या वर सामाजिक बांधव उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व परिचय श्री संतोष आत्राम यांनी तर आभार प्रदर्शन श्री प्रशांत मडावी यांनी मानले. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी चंदू मडावी, नागपूर.